महिलांवर वाढते अत्याचार आणि महिला आयोगाचे बेजबाबदार वक्तव्य यांच्या निषेधार्थ सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर RPI महिला आघाडीने सुरू केलेले बेमुदत धरणे आंदोलन निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने पाचव्या दिवशी तात्पुरते स्थगित केले आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी. केलाय, केला केलाय.
फलटणमधील गरीब कुटुंबातील डॉक्टर संपदा मुंडे हत्या की आत्महत्या या विषयावरून महाराष्ट्र राज्यामध्ये जी राळ उठली गेली, काही गोष्टी संभ्रम निर्माण झाला. त्यामुळं माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या सातारा शाखेनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. त्यांची पहिली मागणी होती, बेजबाबदारपणे वक्तव्य करणाऱ्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची उचलबांगडी करा. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये सहआरोपी करा. या प्रमुख मागण्या होता. हा तपास SIT कडून नको, तो CBI कडून व्हावा. या तपासामध्ये सातारा पोलिसांचं कसलंही इन्व्हॉल्युशन नसावं. अशा प्रमुख मागण्या घेऊन जिल्ह्यातल्या काही महिलांच्या तक्रारी घेऊन महिला आघाडीने सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. पहिल्याच दिवशी राज्याचे कर्तव्यदक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आम्ही कुणी उपस्थित नसताना महिलांच्या या आंदोलनाला सदिच्छा भेट दिली, महिलांच्या भावना जाणून घेतल्या, वरिष्ठ पातळीवरती कळवतो हा शब्द दिला. मात्र तदनंतर सातारा जिल्हा पोलीस प्रशासन, सातारा प्रशासन कुठल्याही पद्धतीची महिला आघाडीच्या आंदोलनाची दखल घेतली नाही अथवा दोन ओळीचं साधं पत्रव्यवहार केलेला नाही. म्हणजे सातारा जिल्हा प्रशासन, मग ते कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, हे किती निगरगट्ट झाले याचं हे द्योतक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी पाचगणी पोलीस चौकीचे PI त्यांनी काही प्रश्न निकाली काढायचा निर्णय घेतलेला आहे. मेढा पोलीस चौकीचे PIनी निर्णय घेतलेला आहे. शाहूपुरी पोलीस चौकीचे PI Sachin Metre साहेबांनी तो नालायक बिल्डर सुनील झवरवरती गुन्हा दाखल करू म्हणून कारवाईला सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीनं महिलांच्या या वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या अनुषंगाने काही प्रश्न सुटलेले आहेत, मात्र काही प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. मात्र राज्यामध्ये नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतची लागलेली निवडणूक आणि त्याच्यामध्ये आदर्श आचारसंहितेने घातलेले निर्बंध, आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, कायदा मोडणं हे आमच्या कदापि रक्तात नाही, त्यामुळे त्या आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षा माननीय रेखाताई सकटे, युवती आघाडी जिल्हाध्यक्षा माननीय ॲडव्होकेट पायल गाडे जगताप, कोरेगाव तालुका अध्यक्षा माननीय अर्चना बगाडे, सातारा तालुका अध्यक्षा माननीय रोहिणी माने, सातारा तालुका उपाध्यक्षा प्रतिभा माने आणि पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी उपाध्यक्षा सुनीता येवले या सगळ्यांनी आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन व्हायला नको म्हणून हे आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेतला. आणि त्याबाबत पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, जिल्ह्याचे युवक अध्यक्ष विशालभाऊ कांबळे, जिल्हा महासचिव सुहास मोरे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे, त्यासोबतच आमचे मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष या आंदोलनामध्ये गेली 5 दिवस सातत्य ठेवणारे किरण बोबाटे, आमचे गणेश माने आहेत, त्यासोबत आमचे सातारा रोडचे आवाडे आहेत, आवडे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज रोजी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे हा निर्णय चांगला आहे. मात्र हा निर्णय घेत असताना महिला आघाडीने एक प्रश्न जे दादासाहेब उपस्थित केला त्या प्रश्नाचं अद्यापही उत्तर भेटलेलं नाही. म्हणजे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री बाबा राजे पहिल्या दिवशीच आंदोलनाला भेट देतात तर महिलांच्या सगळ्या भावना जाणून घेतात. मात्र महिलांच्या मनामध्ये एक खंत राहिलेली आहे, सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे की नाही, सातारा जिल्ह्याचा सायरन मंत्री देवाचं दर्शन घेताना सुद्धा पुढे पाठीमागं पोलिसांचा तापा जसा राबवून घेतो तशी त्या पालकमंत्र्याची नैतिक जबाबदारी नाही का महिला आघाडीचं आंदोलन चालत यांचं म्हणणं काय आहे ऐकून घ्यायची. त्यामुळे महिला आणि आज रोजी ज्या काय आम्ही मागण्या उपस्थित केल्या त्या मागण्याच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न निकाल निघाले आहेत, काही प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्हाला शब्द दिलेला आहे. मात्र तरी जिल्हा पोलीस प्रशासन आणि सातारा जिल्हाधिकारी प्रशासन यांचा तीव्र शब्दात निषेध नोंदवतो. हे आंदोलन सोडण्यापूर्वी सातारा जिल्हा पालकमंत्री हाय काय आणि नाही काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना पालकमंत्री शंभूराज देसाई यांचाही तीव्र कडक शब्दात हा निषेध नोंदवतो. आणि सोमवारपासूनचं सुरू केलेले बेमुदत धरणे आंदोलन महिला आघाडीचं आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं म्हणून तात्पुरतं स्थगित करत आहोत, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.